नमस्कार रसिक मित्रांनो, <clears throat> आपण स्पर्शाने तुझ्या या काव्यसंग्रहातील कवितांची शृंखला आपल्यासमोर सादर करतोय. यातलीच एक कविता आज मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे मित्रा जपशील का रे. कवितेचं जे शीर्षक आहे किंवा नाव आहे ते काय, मित्रा जपशील का रे. मी उद्या असेल किंवा नसेल सोबतीला, मी उद्या असेल किंवा नसेल सोबतीला, पण असेलच माझी कविता. मी उद्या असेल किंवा नसेल सोबतीला, पण असेलच माझी कविता. मित्रा उद्या तुझ्या खांद्यावरून नेशील का रे तिला, मित्रा उद्या तुझ्या खांद्यावरून नेशील का रे तिला. या स्वार्थी लबाड जगात जपशील का रे तिला, या स्वार्थी लबाड जगात जपशील का रे तिला. खूप हळव्या मनाची आहे ती, खूप हळव्या मनाची आहे ती, तिचा हात हातात घेऊन आधार देशील का रे तिला. खूप हळव्या मनाची आहे ती, तिचा हात धरून तिचा हात हातात धरून आधार देशील का रे तिला. माझी कविता माझा श्वास, माझी कविता माझा श्वास, तुझ्या इतकीच आहे लाडकी माझी, तुझ्या इतकीच आहे लाडकी माझी. माझ्या इतकेच प्रेम देशील का रे तिला, माझ्या इतकेच प्रेम देशील का रे तिला. मला माहीत आहे मी टाकतोय प्रत्येक वेळी काहीतरी नवीन ओझं तुझ्यावर. मला माहिती आहे मी प्रत्येक वेळी टाकतोय नवीन काहीतरी ओझं तुझ्या खांद्यावर. पण मला माहीत आहे तुझ्याशिवाय, पण मला माहीत आहे तुझ्याशिवाय कुणीच नाही समजून घेऊ शकत तिला. पण मला माहीत आहे तुझ्याशिवाय कुणीच समजून घेऊ शकत नाही तिला. मी नसेन जेव्हा सोबत तिच्या, मी नसेन जेव्हा सोबत तिच्या, तेव्हा प्रेमाची ऊब देशील ना रे तिला, तेव्हा प्रेमाची ऊब देशील ना रे तिला. गुज तिच्या मनातले नक्कीच ती सांगेल तुला, गुज तिच्या मनातले नक्कीच सांगेल ती तुला. मी उद्या नसेल सोबतीला, मी उद्या असेल किंवा नसेल सोबतीला, पण असेलच माझी कविता. मित्रा उद्या तुझ्या खांद्यावरून नेशील का रे तिला, मित्रा उद्या तुझ्या खांद्यावरून नेशील का रे तिला. धन्यवाद.